Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जितके तुम्ही स्वामीनाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. Swami म्हणतात, बाळांनो, या जगात प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या स्वार्थानेच एकमेकांशी जोडले गेलेला आहे. बाहेरचे लोक स्वार्थी असतात, पण काही वेळेस घरचे लोक, तुमच्या जवळचे लोकही स्वार्थाने वागत असतात. चारही बाजूनी स्वार्थ हा भरलेला आहे. जो या स्वार्थाला ओळखून स्वतःला या स्वार्थाच्या जाळ्यात अडकण्यापासून वाचवू शकतो तोच खरा हुशार असतो. कावळा हा कोकिळेचा मधुर आवाज दाबू शकतो, पण स्वतःच्या आवाजाला मधुर कधीच बनवू शकत नाही. त्याचप्रमाणे निंदा करणारी व्यक्ती ही इतरांची बदनामी करू शकते, पण स्वतःला कधीच सज्जन बनवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. वाईट बोलणारे, नावे ठेवणारे लोक हे समोरच्या व्यक्तीतील सर्व चांगल्या गुणांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात आणि फक्त समोरच्या व्यक्तीमध्ये असलेल्या एका दोषाकडेच लक्ष देऊन त्याची सगळीकडे बदनामी करतात. अशा लोकांपासून सावध राहणे खूप गरजेचे आहे. असे लोक ओळखा आणि त्यांच्यापासून सावध राहा. बाळांनो, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा. तुम्हाला आनंदी दुसरा कोणीही करू शकत नाही. तुम्हाला आनंदी तुम्ही स्वतःच करू शकता. त्यामुळे स्वतःचा आनंद कशामध्ये आहे तो शोधा. इतरांकडे जर तुम्ही आशेने पाहाल तर नेहमी दुःखीच राहाल. कधीच कोणावरही अवलंबून राहू नका. स्वतःच्या सुखदुःखाला इतरांच्या हाती सोपवू नका. स्वतःचे मालक तुम्ही स्वतःच बना, तेव्हाच तुम्ही सुखी समाधानी राहू शकाल. Swami म्हणतात, बाळांनो, तुमच्या आयुष्यात जे काही घडत असते ते तुमच्याच कर्मांची फळे असतात.
तुम्ही जर इतरांकडून आशा धरत असाल तर तुम्ही स्वतःच तुमचे खूप मोठे नुकसान करून घेत असता, तुमच्या स्वतःला निराश करत असता, हे लक्षात ठेवा. तुमच्या विचारांमध्ये खूप शक्ती आहे, त्या शक्तीला ओळखा आणि तुमच्या त्या विचारांच्या शक्तीला सकारात्मक दिशेला लावा. मंदिराच्या पायऱ्या या स्वतः स्थिर राहून स्वतः तर उंचावर चढतातच, पण इतरांनाही उंचावर चढवत नेतात आणि परमेश्वराचे दर्शन घडवतात. अगदी तसेच काही लोकही असतात. असे लोक खूप वंदनीय असतात, श्रेष्ठ असतात. ते स्वतः स्थिर राहून इतरांनाही ताकद देतात. बाळांनो, झुकावे तितकेच जितके गरजेचे असते. प्रत्येक गोष्टीतच जर तुम्ही झुकत राहाल तर समोरच्या व्यक्तीच्या अहंभावाला खतपाणी तुम्ही घालत असता, हे लक्षात ठेवा. त्याला मोठे करत असता आणि स्वतःच स्वतःचा अपमान करून घेत असता. त्यामुळे तुमची चूक जिथे नसते तिथे कधीच झुकू नका, नाहीतर हे जग झुकवणाऱ्याला आणखीनच झुकवत असते. Swami म्हणतात, ज्याप्रमाणे कारले कितीही तेलात, तुपात, साखरेत घोळले तरीही त्याचा कडूपणा जात नाही, अगदी त्याचप्रमाणे वाईट दुष्ट लोकांना, खोट्या लोकांना कितीही समजवण्याचा प्रयत्न केला, त्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न केला, असे लोक स्वतःचेच खरे करतात, स्वतःला शहाणे समजतात. त्यामुळे खरा शहाणपणा यातच असतो की अशा व्यक्तींना त्यांच्या त्यांच्या कर्मावर सोडून देणे आणि तुम्ही तुमचे कर्म करत राहणे. तुमचा मोलाचा वेळ आणि तुमचे मोलाचे शब्द अशा व्यक्तींवर अजिबातच खर्च करू नका. नाती ही नाजूक पक्षाप्रमाणे असतात. त्यांना जोराने जर तुम्ही पकडाल तर त्यांचा जीव गुदमरून जाईल, ते मरून जातील. त्यांना हलके जर तुम्ही पकडाल तर ते उडून जातील. आणि जर तुम्ही त्यांना प्रेमाने, आदराने जपून सांभाळाल तर ते कधीच तुम्हाला विसरणार नाहीत, तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाहीत. जीवनात त्या स्वप्नांचे काहीच महत्त्व नसते जी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्याच जवळच्या माणसांचा छळ करावा लागेल, त्यांना धोक्या देऊन त्यांच्याशी खोटे बोलावे लागेल, अशा स्वप्नांचा काहीच उपयोग नसतो.
तुमचे व्यक्तिमत्व असे बनवा की तुमच्या असल्याने काहीही फरक जरी नाही पडला तरी तुमच्या नसण्याने मात्र सर्व काही थांबल्यासारखे होऊन जाईल, असे तुम्ही बना. कधीच इतरांसाठी जास्त उपलब्ध राहू नका, नाहीतर स्वतःच स्वतःची किंमत कमी करून घ्याल, हे लक्षात ठेवा. जीवनात विश्वासघात तेच लोक करतात ज्यांना तुमच्या कमजोरी काय आहे ते माहिती असतात आणि त्याचाच वापर करून तुमचेच तुम्हाला धोका देत असतात. त्यामुळे तुमची कमजोरी कोणालाही सांगू नका, कोणालाही दाखवू नका. कधीच कोणावर वाजवीपेक्षा जास्त विश्वास ठेवू नका, त्यांच्यावर भरवसा ठेवू नका, कोणावर कधीच अवलंबून राहू नका, कारण धोका देणारे, तुमचा विश्वासघात करणारे दुसरे कोणी नसून तुमच्या जवळचे असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे खूप समजूतदारपणाने स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून स्वतःवर प्रेम करत जो जगतो, जो अपेक्षा फक्त स्वतःकडूनच ठेवतो आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी स्वतःच प्रयत्न करतो, तोच त्याच्या जीवनात आनंदी आणि समाधानी राहतो, तोच यशस्वी बनतो. त्यामुळे अपेक्षा ही फक्त तुमच्या स्वतःकडूनच ठेवा. तुम्हाला कधीच दुःख मिळणार नाही, तुम्हाला त्रास होणार नाही. बाळांनो, भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्यासोबतच आहोत. फक्त तुमचे कर्म मात्र तुम्ही चांगले करत राहा, मग सर्व काही तुमचे चांगलेच होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.